बघा मित्रांनो, मी पंधरा दिवस अगोदर हा झाड लावलेला, त्याची अशी परिस्थिती झाली की त्याला पूर्णपणे आतून वाळून खाऊन टाकलेला आहे. हा पूर्णपणे सुकतच गेलेला आहे, संपूर्ण खोडापर्यंत सुकलेला आहे. आणि ज्या परिस्थितीत ह्या खोडाची एकदम कमतरता झाडाची दिसते तुम्हाला, तसं की ह्या बाजूच्या दोन झाडांची बघा, हा एक झाड बघा कसा थोडा थोडा सुकत चालला आहे. हा पूर्णपणे वरची पालवीसुद्धा सुकलेली आहे. आणि हा दोन नंबरचा झाड बघा कसा मस्तपैकी झालेला आहे. ह्याचा खोड पण मजबूत झालेला आहे आणि ह्याची पालवी पण चांगली झालेली आहे. पानं पण एकदम पोषक तत्व आणि भरपूर चांगली आहे. आणि हा झाड आता तुम्हाला दाखवतो, हे बघा पूर्णपणे वाळून खाऊन टाकलेलं आहे. हे बघा, हे वा वाळूसुद्धा तुम्हाला दिसते ह्याच्यात.